तर बीड जिल्ह्यात चाललंय तरी काय, एक घटना घडली की दुसरी घटना घडते, पोलीस प्रशासन काय करते या सर्व बाबीच्या अनुषंगाने आपण पाहिले की काल नुकतंच एक प्रकरण उघडकीस आलेलं आहे आणि याच अनुषंगाने आता खासदार बजरंग बाप्पा त्या ठिकाणी चाललेले आहेत. बाप्पा, बीडमध्ये नेमकं चाललंय काय? संतोष देशमुख प्रकरण झाल्यानंतर दिवटे प्रकरण.
बीडची कायदा व सुव्यवस्था ही पूर्ण नेस्तनाबूत झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राहिली नाही. बऱ्याच दिवसापासून एक वर्ष झालं मला आज खासदारची निवडणूक झाली आणि खासदार बनलो. तेव्हापासून मी मागणी करतोय की बीड जिल्ह्यामधले जे कायद्याचं रक्षण करणारे जे अधिकारी आहेत त्यांना त्यांच्या जाग्याहून उचलून दुसऱ्या जागी द्या, म्हणजे त्यांची बदली करा. पण प्रत्येक वेळेस प्रशासनाच्या बाबीमध्ये कामाची दखल आपण किती घेतली पाहिजे असं काय वाटतं SP साहेबाला मला माहीत नाही, किंवा आमच्या मंत्री महोदय असतील, सर्व गृहमंत्री आदरणीय मुख्यमंत्री आहेत, यांना पण वारंवार मागणी केली. मी आता या प्रकरणात सुद्धा मुख्यमंत्री महोदयांची वेळ मागितलेली आहे. मला वाटतं 27 तारखेला वेळ दिली होती, 27 तारखेला मी त्यांना भेटणार आहे. असे विविध प्रश्न की जेणेकरून जे अधिकारी एक वर्ष 2 वर्ष झालं की जिथं मलिद्याच्या जागेवर या बसविलेल्या ह्या टोळीने होते, तर ते या टोळी कमीत कमी ते अधिकारी तिथून बदलले तर काहीतरी परिस्थिती बदलेल, पण तसं होतच नाही आहे, कारण ते अधिकारी त्याच जागेवर आहेत. त्याच्यामुळे जोपर्यंत या त्यांच्या ज्या पोस्टिंग केलेल्या बदलणार नाहीत तोपर्यंत ही गुंड प्रवृत्ती बदलणार नाही आहे. या गुंड प्रवृत्तीचा जर खतमा करायचा असेल तर आता अजितदादा पालकमंत्री झालेत, पण त्यांनी सुद्धा काय ॲक्शन घ्यायला पाहिजे ही मी त्यांना बऱ्याच वेळेस बोललो, पण आता त्यांच्याकडनं पण काय होत नाही. आता जर या घटनेच्या बाबतीत मी त्या कुटुंबाशी आणि त्या मुलाशी भेटणार आहे, त्याच्यानंतर मीडियाशी मी बोलणार आहे, त्याच्यानंतर मी आपल्याला आणखी सविस्तर पुढची गोष्ट सांगेन.
बाप्पा, ह्यांचे वय जर पाहिले आरोपींचे तर खूप कमी आहेत, परंतु एक नवीन फॅड आहे की व्हिडिओ काढायचा, मारहाण करायची, नेमकं हे काय सध्या?
नाही, व्हिडिओ काढण्याचं नाही, ह्या परळीला वेगळा विषय आहे. परळीच्या बाबतीत बीड जिल्ह्यामध्ये परळीमधलं कल्चरच थोडं वेगळ्या ट्रॅकवर चाललेलं आहे किंवा चाललंय, त्याला कोण जबाबदार आहे ह्याचं शोधायचं काम सुद्धा पोलीस यंत्रणेचं आणि ते शोधलं जात नाही आहे. कारण याच्या पाठीमागं कुठंतरी आमचं काहीच होत नाही अशी जी एक भावना निर्माण झाली, म्हणजे जे मुलं आहेत त्या मुलांच्या शाळकरी मुलांची सुद्धा भावना अशी झाली, आम्ही काहीही केलं तर याचं आमचं काय होत नाही आणि मग मारायचं आणि जनावराला मारल्यापेक्षाही जास्त मारायचं असे. ठीक आहे, मारहाण होऊ शकते, थपडथपड होऊ शकते, एकूण एकाला थोडंफार काय होऊ शकतं, पण एवढं असं मारलं जातं की जेणेकरून म्हणजे जनावराला मारताना सुद्धा माणूस विचार करतो की असं कसं मारलं पाहिजे. खूप वाईट प्रकृती, म्हणजे जनावर सुद्धा एक सजीवच प्राणी आहे, पण म्हणजे असं मारलं जातं की खूप काहीतरी विचित्र प्रकारे. त्याच्यामुळे तसं मारहाण करणारे जी लोक आहेत त्यांना चांगलाच चपराक झाली पाहिजे, त्यांच्यावर खूप चांगली ॲक्शन एकदा झाली पाहिजे की जेणेकरून त्यांची हिंमत नाही झाली पाहिजे. असं जर केलं तर असं होतं. अशा पद्धतीने जोपर्यंत कायद्याचे रक्षण करणारे लोक करणार नाहीत. आता मी एकदा एकदा त्यांना भेटू देत मला, ते भेट झाल्याच्या नंतर मी बोलतो. कारण कालचा जो विषय होता, काल मी माझ्या घरातलं एक लग्न असल्यामुळे परवा संध्याकाळपासून बाहेर होतो आणि काल म्हणजे कर्नाटकच्याच बॉर्डरला, कर्नाटकलाच होतो जवळपास, त्याच्यामुळं मला काल त्यांना त्या कुटुंबाला भेटता आलं नाही. मी फोनवर परवाच्या दिवशीसुद्धा बोललेलो, त्याच्यामुळं त्यांना बोलून आज मला प्रत्यक्ष भेटायचं आहे. आता 9 ते 10च्या दरम्यान भेटायला जाणार म्हणून मी 10 वाजता बरोबर त्यांना भेटतोय आणि भेटल्याच्या नंतर मग सविस्तर आपण बाकी चर्चा करूया. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद बाप्पा.
आपण पाहतोय की जी मारहाण झालेली आहे दिवटे, त्या ठिकाणी खासदार बजरंग बाप्पा स्वतः व्हिजिटला जातात. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर कशा प्रकारे ते ती माहिती घेत आहेत आणि पुढील प्रक्रिया, जसं मुख्यमंत्र्यांची वेळ सुद्धा मागितलेली आहे त्यांनी, आता ते कशा प्रकारे या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी संवाद साधताय हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर दांडे, केज.